गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. 8 वाजलेत आणि मी आत्ता उठले. रात्री खूप उशीर झाला आणि काल खूप दमले होते. हे बघा, मी आलेले गावी. असं लेट उठली आज. उठून मस्त गार हवा आहे, इतकं छान वाटतंय ना. ऊन नाही पडले, गार हवा सुटली. खूप दिवसांनी एवढं थंड वातावरण नॅचरली वाटते. म्हणजे आता थंडीचेच दिवस असतात गावाला, पण तरी पाऊस पडला आहे काल, खूप पाऊस पडला आहे काल, खूप जास्त. 4 वाजल्यापासून पाऊस चालला होता. ओट्यावर येऊन बसले आता मस्त. ड्रॅगन फ्रूटचं झाड बघा, गुलाबाची झाडं आहेत मस्त. गावठी कोंबड्या पाळल्यात. सकाळी 4 वाजताच कॉक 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 चालू केलं त्यांनी. 4 वाजता चारवाय सुरुवात. कोंबडा बघा केवढा मोठा आहे. <laughs> इथे गुलाबाचं झाड आहे, घरचीच गुलाबाची फुलं पूजेला. बघा वर्षभर चिकू, नारळाला नारळ आलेत. इकडे कांद्याची अरणी अजून भरायची आहे, वर्षभर झालं. त्याच्यातले कांदे आता भरायचे आहेत. आणि ह्याच्यात काय पेरले काय माहिती, मला तर वाटतं कांद्याचं रोप आहे का काही कळाना, माहीत नाही काय. चिकू एवढ्या हवेने मला लगेच सर्दी होती. गार हवा सुटली, एकदम गार. आळूची पानं, गुलाबाची झाडं, मैना आमची, गवती चहा, हळदीची झाड, हळद लावली हळद एवढ्या सुरक्षतेमध्ये. ही सुरक्षा आहे हळदीच्या एक 3 झाडांना. लिंबुनीचं झाड आहे, लिंबू बघा. आत्ता गरज नाही ते लिंबांची, पण उन्हाळ्यात सक्त गरज असते लिंबांची. इथून खाली थेट सरळ आमची जमीन आहे, एकदम स्ट्रेट लाईन आहेत.
हे सध्या गायांचं खायचं आहे, हत्ती गवत बोलतात त्याला. इकडं शेडवर कारल्याची वेली चढवून दिलेली आहे, कारलं पण आलंय. हे गोठं आहे. 5, 6, 6 गाया, एक वासरू आहे. गार एक गार वातावरण आहे, छान वातावरण आहे, पण मला एवढं जास्त सहन होत नाही. ओय माय थांब जरा, तुझ्यासाठीच आणले ते. नाही. चल ये, चल पटपट. तर आता मी आंघोळ विंघोळ करून फ्रेश झालेली आहे, निघायच्या तयारीत आहे. सो चला आता आमची माणसं गेलेत कांदे भरायला, जाऊया आपण पण. कांदे कसे निघतायत बघूया. कंटाळा आला आता जायचा, पण प्रवासाचा कंटाळा येतो, पण जावं तर लागतंय, यावं तर लागतंय, सगळं करावं तर लागतंय. चला बघूया काय चाललंय. कामं चालू आहेत कामगारांचे. खराब वेगळं, बारीक वेगळं, मोठं वेगळं, मीडियम वेगळं, सगळी छाटणी इथंच करायची.
तिकडं अक्काच्या इकडं. मला माहीत नव्हतं कांदे असे भरताना विंचू वगैरे निघतात. मी अशी तुझ्यासारखी मस्त मांडी घालून बसले आणि त्या बाया सगळ्या आवरून सावरून अशा पाया बसल्या होत्या. मला कुठं पाया बसायला येते. भाई मारला टणका.
आमच्या लग्नात पण चावला होता ना तुम्हाला?
हा, इकडे तुझ्या लग्नाच्या वेळेस मंडपवाले आले, मी जेवण बनवते त्यांच्यासाठी आणि चावला चुली पुढंच. लास्टला फक्त लाकडं विजवायची राहिली होती, तरी तेवढ्यात विंचू चावला. 3 दिवस काय लोकांनी मला डॉक्टरकडे नेलं नाही. हा, ते मी आपली मातीत पाय घालते, उन्हाळे लावते, काय करायचे ते करते, पण काही होईना. ते आपोआप ठणठण ठणठण करून बरं झालं. 12-1 वाजता चावला होता तो विंचू.
त्या दिवशी चावून ज्या टायमाला त्या टायमाला सुरू होतं.
नाही, 3-4 दिवस ठणका मारत होतं चांगलं, फन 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 फन.
जाग्यावर मारीत.
हा, फार पाय आपटत होते. अन्या मामा मला म्हणतात, खा कांदा, कांदा न भाकरी खा, उतर विंचू.
मग काय, दुसरे कांदे लावायला येतील आता महिन्याने.
तेच तर, म्हणजे लोकांचे कधी कधी तिकडे समोर एक तर आरण फेकलेली दिसते, लाल लाल दिसतोय बांधावर, ढीगच्या ढीग लागलाय.
खराब झाला. पाऊस लवकर होता ना, म्हणून खराब झाला. नाही पण मोठी नको कांदे. चांगलं नाही, बदल्यातच वाटत.
टेम्पोचा प्रवास. वातावरण एकदम पावसाचं झालंय.
हे पाऊस चांगलं आहे उलट.
चांगला आहे, पण नुकसान नाही का होत?
नाही नाही.